सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD news Marathi.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
भाऊ नेहमी म्हणत असत की या ठिकाणी जर एखाद्या पोराला जर पोरगी करायची असली ना, तर तो ते मुलीवाले तयार होत नसत, कारण त्यांना तिला खड्ड्यातून पाणी काढायला लागतं. ती शहानूर प्रकल्पाची जी जननी आहे किंवा ते तुम्ही कामं करत असाल तर तुमच्या मागे जनता जुळून जाईल. आणि आता तुम्ही म्हणता की बाबा असतो भुयारी गटार योजनेचा प्रकल्प म्हणजे काही साधा 5-10 कोटी रुपयाचा नाही, हा 250-300 कोटी रुपयाचा तो प्रकल्प आहे. पूर्ण शहराचा जर तुम्हाला जर म्हणजे
त्या सण आल्यासारखी साजरी करावी, कोणी पण असो विरोधक. आणि 3 तारखेला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सर्वांनी एकत्रित व्हायला पाहिजे. आणि हे सर्वांनी कोणत्याही पक्षातला भारसाकळेच नाही तर अजूनही कोणी असेल त्यांनी पण असं विरोध घेऊ नये असं माझं मत आहे. ही घरातलीच गोष्ट आहे आणि माझं नाव चर्चेत होतं, माझं नाव निरीक्षक आले होते, त्याच्यातही पण एक नंबरवर होतं. माझं त्याच्याबद्दल हे नाही आहे. भाऊंनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे आणि मी भाऊंच्या पाठीशी आहे. आजही पण मी भाऊंनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे आणि मी भाऊंच्या पाठीशी आहे. आजही पण मी नलिनीताई आहेत आणि आमचे जे 16 आहेत ना, नाही 16 BJPचे आणि 9 राष्ट्रवादी काँग्रेसचे, हे सर्व आम्ही एका ताकदीने लढत आहोत.
विजय निश्चित,
विजय हमखास.
कारण मी पहिले 5 वर्षे सदस्य होते आणि 5 वर्षे नगराध्यक्ष होते, त्यामुळे मी दर्यापूरमध्ये खूप कामं केली. त्यामुळे मला खूप आत्मविश्वास आहे की मी निवडून येईन. मी नगराध्यक्ष असतानाच एवढे भरपूर या दर्यापूर शहराचे कामं केले आणि आता निवडून आल्यानंतर मला जो रखडलेला हे आहे विकास आहे तो मला करायचा आहे.
दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये संपूर्ण मतदारांजवळ जाऊन विकासाला मत द्यावे. यावेळी संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उतरले प्रांगणात. बातमी येते दर्यापूर येथून. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीची रंगत पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर नगर परिषदमध्ये भारसाकळे वर्सेस भारसाकळे चांगलीच रंगत तापत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत मतदारांजवळ जाऊन विकासाला मत द्यावं. ज्यांची केंद्र सत्ता, ज्याची महाराष्ट्र सरकार, त्याचाच विकास नगर परिषदमध्ये होऊ शकतो. महाराष्ट्रनाद मराठीचे मराठी न्यूजचे संपादक नासिर शाह यांनी उमेदवार व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी यावेळी सौ नलिनीताई प्रकाश भारसाकळे निवडून येतील, यावेळेस ते बोलत होते. त्याचप्रमाणे संजूभाऊ भारसाकळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी निवडणूक ही फारशी जास्त दिवसाची नसते, त्या कारणाने संपूर्ण निवडणूक झाल्यानंतर संपूर्ण एकत्रित यावे, हा संपूर्ण पक्षाला मी एक संदेश देतोय. भारसाकळे विरोधात भारसाकळे असतील तरी दुःख प्रसंग कधी कसा येईल हे सांगता येत नाही, त्या कारणाने सर्वांनी दर्यापूर शहराचा विकास करावा. परंतु एवढं निश्चित भारतीय जनता पार्टीच्या माझ्या काकू सौ नलिनीताई प्रकाश भारसाकळे या निवडून येतील, त्यांचा विजय हमखास निश्चित, यावेळेस ते बोलत होते.
आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष सुद्धा आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे, काय सांगतात?
मी विजय काशीराव विल्हेकर, दर्यापूर शहराचा रहिवासी. मी एक शिक्षक माणूस होतो आणि ज्यावेळेस 2001 ते 1ची सार्वत्रिक निवडणूक झाली दर्यापूरमध्ये, त्यावेळेस मी नगराध्यक्षपदासाठी उभं होतो. त्यावेळेस प्रकाश पाटील भारसाकळे यांनी मला शाळेतून उचलून उभं केलं, माहीतही नसताना की बा विजयराव तुम्हाला उभं राहावं लागते आणि तुम्ही उभं राहा. मी त्यावेळेस निवडून आलो आणि माझ्याबरोबर 19 सीट निवडून आल्या होत्या. माझे नगर सदस्य म्हणून 19 आणि नगराध्यक्ष 20वा मी निवडून आलो होतो. त्यावेळेस प्रकाश पाटलांच्या माध्यमातून या शहरामध्ये इतकी कामं मी केली की रोड रस्ते असो, नाल्या असो, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न असो, आमच्या प्रकाश भाऊला तर या शहानूर प्रकल्पाचे जनकच म्हणतात, कारण ते खरोखर भगीरथ आहे. या दर्यापूर शहरामध्ये म्हणजे 6 फूट आतमधून खड्ड्यातून पाणी भरावं लागत असे पिण्याचं. आमचे प्रकाश भाऊ नेहमी म्हणत असत की या ठिकाणी जर एखाद्या पोराला जर पोरगी करायची असली ना तर तो ते मुलीवाले तयार होत नसत, कारण त्यांना तिला खड्ड्यातून पाणी काढावं लागतं. ती शहानूर प्रकल्पाची जी जननी आहे किंवा तो प्रवाह आहे आणि टोटल म्हणजे ग्रॅव्हिटीवर, टोटल ग्रॅव्हिटीवर एकही पैशाची विद्युत खर्च न होता तो प्रकल्प या ठिकाणी आणला गेला आणि तो आमच्या कारकिर्दीत आणला गेला. आणि म्हणून ही जी जनता आज दिसते ना भारतीय जनता पक्षाच्या मागं आणि प्रकाश पाटलांच्या मागं किंवा नलिनीताई भारसाकळेंच्या मागं, तर ही त्याच्यामुळे आहे. तुम्ही कामं करत असाल तर तुमच्या मागे जनता जुळून राहील. आणि आता तुम्ही म्हणता की बा प्रस्तावित कामं कोणत्या करायची आहे विरोधकांनी. आता मी मागच्या 5 वर्षात नगरपालिकेला स्वीकृत सदस्य होतो, प्रकाश भाऊंनी एक नगराध्यक्ष मी होतो म्हणून मला प्रकाश भाऊंना स्वीकृत सदस्य म्हणून कॉप्टेड मेंबर म्हणून तिथे दिलं होतं. आम्ही भरपूर मांडण्याचा प्रयत्न केला. भुयारी गटार योजनाचा प्रकल्प मंजूर झाला, माझ्या वेळेसपासून तो प्रस्ताव टाकलेला होता, सॅटेलाईटनं चित्र काढलेलं होतं.
आणि सर्व या गावाचा सर्वे केला. ज्या ठिकाणी जो फ्लो वाढतो किंवा जो जिकडे पाणी जाते त्या पद्धतीचा या ठिकाणी सर्वे झाला, प्रकल्प मंजुरीसाठी टाकला, मंजूर या रेझिममध्ये तो प्रकल्प मंजूर झाला, पण विरोधकांनी होऊ नाही दिला. आम्ही 8-9 जण होतो, ते 13 जण होते. आम्ही प्रस्ताव मांडला, आम्हाला होऊ नाही दिला, कारण त्याला विरोध करा. कारण गावाचा विकास करायचा असेल ना तर तुम्हाला सर्वांना साथ यावं लागेल ना. एवढा मोठा प्रकल्प.
नलिनीताई प्रकाश भारसाकळे निवडून आल्या तर होईल काम?
बिलकुल जरूर होईल, का नाही होणार? अरे मला सांगा तुम्ही, नगरपालिका आमची क वर्ग नगरपालिका होती, आज सीमारेखांकन झालं, हे नगरपालिकेचा भाग वाढवला गेला, आज बी वर्गाचा दर्जा नगरपालिकेला वाटला, कोणामुळे मिळाला? आम्ही त्यावेळेस ते कामं केलेले होते म्हणून आज ते मिळाला. मागच्या 5 वर्षात नलिनीताई भारसाकळे नगराध्यक्ष होते, मी त्यांच्यासोबत होतो.
त्यांनी सुद्धा उल्लेख केला की बा ज्यावेळेस ही जी योजना होती भुयार गटार योजना, याच्यामध्ये नगरसेवक जे होते विरोधात असल्यामुळे त्यांनी सह्या केल्या नाही.
मला सांगा तुम्ही, एवढा मोठा प्रकल्प असतो, भुयारी गटार योजनेचा प्रकल्प म्हणजे काही साधा 5-10 कोटी रुपयाचा नाही, 250-300 कोटी रुपयाचा तो प्रकल्प आहे. पूर्ण शहराचा जर तुम्हाला जर म्हणजे भुयारी गटार भुयारी योजना जर करायची असेल तर एवढा मोठा, आणि दर्यापूर नगरपालिका एजन्सी कशी बनवू शकते हो? कशी बनवू शकते? दर्यापूर नगरपालिकेजवळ एवढं मॅनपॉवर आहे का? त्या पद्धतीचे इंजिनियर आहेस का? नाही आहे. आम्ही म्हणत होतो की ही नगरपालिका हे काम नाही करू शकत, कारण हा प्रकल्प तुम्हाला एखाद्या कोणत्या मोठ्या एजन्सीला किंवा जीवन प्राधिकरणाला तो द्यावा लागेल, कारण त्यांनाही त्यातली माहिती असते, त्यांच्याजवळ तेवढे मॅनपॉवर असतात, तेवढी यंत्रणा असते, तेवढे सर्व प्रकारची सुविधा त्यांच्याजवळ असतात, तरच तो प्रकल्प होईल, अन्यथा नाही होत. आणि फक्त काय मग नाही आम्हाला नगरपालिकेला तो प्रकल्प भेटला मग आम्ही त्याच्यामध्ये हिशेवाटी करू अमुक करू, अशा प्रकल्पाचा नसते, अशानं गावाचा विकास नाही होत.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत संजीव भारसाकळे आहेत, त्यांचं सुद्धा नगर अध्यक्षासाठी नाव चर्चेमध्ये होतं. त्या कारणाने सगळ्यात महत्त्वाचा असा विषय आहे की मागील 5 आणि 4 9 वर्षाचा कार्यकाळ, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा निर्माण होतोय की भारसाकळे वर्सेस भारसाकळे ज्यावेळेस फाईट होतोय तर अर्धे भारसाकळे सुधाकर पाटील भारसाकळे सोबत असतात आणि अर्धे भारसाकळे हे प्रकाश पाटील भारसाकळे सोबत असतात. परंतु या निवडणुकीमध्ये रंगत वेगळी पाहायला मिळत आहे. संपूर्ण भारसाकळे कुटुंब प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या पाठीशी दिसत आहे. खरं काय?
असं काही नाही आहे, भारसाकळे परिवारात कुठेच दुरावा नाही आहे. राजकारणाच्या ठिकाणी आहे, आम्ही सर्व एकत्रितच आहे. मी याच्यावर जास्त बोलणार नाही, कारण की परिवार हा परिवारच असतो. शेवटी सुखदुःखात सर्वांना एकत्र यावं लागते. आणि मी तर हे सांगणार आहे की निवडणूक जी आहे ही एखाद्या सण आल्यासारखी साजरी करावी, कोणी पण असो विरोधक. आणि 3 तारखेला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सर्वांनी एकत्रित व्हायला पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि हे सर्वांनी कोणत्याही पक्षातला भारसाकडेच नाही तर अजूनही कोणी असेल त्यांनी पण असं विरोध घेऊ नये, असं माझं मत आहे.
त्याचप्रमाणे तुमची सुद्धा उमेदवारी मिळणार होती हे सुद्धा चर्चेमध्ये उदाहरण आलेलं होतं, परंतु नलिनीताई भारसाकळे यांना उमेदवारी मिळाली, कसा वाटतं?
ही घरातलीच गोष्ट आहे आणि माझं नाव चर्चेत होतं, माझं नाव निरीक्षक आले होते, त्याच्यातही पण एक नंबरवर होतं. माझं त्याच्याबद्दल हे नाही आहे. भाऊंनी जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे आणि मी भाऊंच्या पाठीशी आहे. आजही पण मी नलिनीताई आहेत आणि आमचे जे 16 आहेत ना आपले, नाही नाही
16 नाही 25 25 आणि 9 अजित पवार गटाच्या
16 BJPचे आणि 9 राष्ट्रवादी काँग्रेसचे, हे सर्व आम्ही एका ताकदीने लढत आहोत.
विजय निश्चित,
विजय हमखास निश्चित आहे.
आपल्यासोबत होते संजीव भारसाकळे यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु एक संदेश देण्यासारखाही त्यांनी प्रयत्न केला की निवडणूक ही फक्त एक दिवाळी सारखीच असतो, परंतु संपूर्ण वर्ग एकत्रित आल्यानंतर एकत्रित होणे हे गरजेचं असतं. दर्यापूर शहरातली एक लीला आहे, परंतु कुठंतरी संसार सांस्कृतिक भारसाकळे कुटुंबामध्ये जपण्यासारखी आहे, ते संजीव भारसाकळे यांच्या मुखातून पाहायला मिळाली आहे. हा संदेश संपूर्ण पक्षांनी घेण्यासारखा आहे. काँग्रेस वर्सेस भाजप यांचं सगळ्यात महत्त्वाचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने त्याचप्रमाणे संपूर्ण पक्षाच्या त्या माध्यमातून प्रचाराची सुरुवात होणे, त्याच अनुषंगाने आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष उमेदवार नलिनीताई भारसाकळे आहे. काय सांगसाल, कशा प्रकारे प्रतिसाद तुम्हाला जनतेचा मिळत आहे?
कारण मी पहिले 5 वर्षे सदस्य होते आणि 5 वर्षे नगर अध्यक्ष होते, त्यामुळे मी दर्यापूरमध्ये खूप कामं केली. त्यामुळे मला खूप आत्मविश्वास आहे की मी निवडून येईल पुन्हा.
मतदारांना ज्यावेळेस सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कशा प्रकारे मतदार तुम्हाला सांगतोय की मतदान मी तुम्हाला करणार आहो म्हणून?
मला खूप विश्वास आहे मतदारांवर, कारण की मला कोणाचाच विरोध नाही.
कुठे असा प्रश्न निर्माण होतोय की भारसाकळे वर्सेस भारसाकळे अशी फाईट होणार आहे, त्या कारणाने मागील तुम्ही 5 वर्ष पद भूषवलेले आहे, त्या कारणाने अशी परिस्थिती निर्माण कुठे होत नाही ना?
नाही.
काय असे 5 वर्ष कामं जे केलेले आहे, त्यानंतर असे कोणते कामं राहिलेले आहेत ते तुम्ही संपूर्ण निवडून आल्यानंतर करू शकाल?
कारण मी नगराध्यक्ष असतानाच एवढे भरपूर या दर्यापूर शहराचे कामं केले आणि आता निवडून आल्यानंतर मला जो रखडलेला हे आहे विकास आहे तो मला करायचा आहे.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत नलिनीताई भारसाकळे होते, त्यांनी संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु एवढं निश्चित आहे आज श्री गणेशाचं नारळ फोडणे, त्यानंतर सुरुवात होणे, परंतु मतदारांचा चांगल्या प्रमाणे प्रतिसाद मिळतोय एवढं निश्चित. येणारा काळ बघण्यासारखा राहील, परंतु नलिनीताई भारसाकळे यांची प्रचारामध्ये कुठंतरी प्रचार गती पाहायला मिळत आहे एवढं निश्चित. कॅमेरामन के साथ MAHARASHTRA NAND MARATHI.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.